राम राम, नमस्कार. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवाचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज 18 एप्रिल दुपारनंतरचे सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे मार्केट बाजारभाव आपण सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काही बाजार समित्यामध्ये कांद्याच्या मार्केटमध्ये सुधारणा होताना दिसत आहे. आज आपण सर्वच बाजार समितीचे लाल कांदा, लोकल कांदा, उन्हाळी कांदा बाजारभाव जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समिती 3450 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1700पर्यंत जास्तीत जास्त आज कांदा गेला. जालना या ठिकाणी 615 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अकोला 1145 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्वच बाजार समित्याची बातमी आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर 2737 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1300पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट 6382 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. खेड चाकण 125 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सातारा 445 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कराड 150 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1200 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 19,767 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. धुळे लाल कांदा 865 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1370पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. जळगाव लाल कांदा 1528 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1405 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर नागपूर लाल कांदा 2860 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भुसावळ लाल कांदा 40 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 3102 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1650पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पुणे लोकल कांदा 12,316 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा 31 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 685 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर चाळीसगाव नागदरोड लोकल कांदा 3200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1300पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती इस्लामपूर लोकल कांदा 50 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा 19 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1300पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण नंबर 1 जातीच्या कांद्याला 3 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, पांढरा कांदा 2000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 10,800 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 1533 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर गंगापूर उन्हाळी कांदा 248 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1821 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. रामटेक येथे उन्हाळी कांदा 24 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1600पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.